ठाणे जिल्ह्यात आर पी एस प्रतिष्ठानमार्फत अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवणारे, सामाजिक काम करणारे, सामाजिक, राजकीय व शैक्षणिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे शहापूरच्या मातीतील नेतृत्व राजेश कुमार शिर्के यांनी शहापूर येथील बहुजन विकास सेना नावाच्या राजकीय पक्षाची स्थापना केली असून आज त्यांनी आपल्या शहापूर तावडेनगर येथील जनसंपर्क कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना या संबंधित माहिती दिली. तसेच आपल्या नव्या पक्षाची कार्यकारिणी व नव्या नियुक्त्या नियुक्तीपत्रक देऊन जाहीर करण्यात आल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात बहुजन विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख राजेश कुमार शिर्के यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे कार्यकर्ते व चाहते उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
हो. नमस्कार. आजपासून आपण बहुजन विकास सेना हा पक्ष संघटन ला सुरुवात करत आहोत आणि या शहापूर तालुक्यातील, शहापूर विधानसभा क्षेत्रातील, या ठाणे जिल्ह्यातील आणि अनेक जिल्ह्यातील जे पंच्याहत्तर वर्षापासून अनेक प्रश्न जे प्रलंबित आहेत, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार. दुसरा अतिशय त्यासाठी आपण एम I D C आणणं. तालुक्यात किमान सुरुवात आपण या विधानसभा क्षेत्रापासून करतोय. तीन एम I D C ते येऊ शकतात. एक जी एम I D सीचं काम खर्डी विभागात चालू आहे ती लवकरात लवकर आणून चांगल्या मोठ्या कंपन्या, लिमिटेड कंपन्या तिथे आणणं. त्यानंतर शहापूर लेणार मुरबाड रोड जो आहे त्या भागात एक एम I D C आणि शहापूर शेणवा किनवली डोळखांब भागात तिथे एक एम I D C. त्यानंतर आपल्याला शेतात शेतकऱ्याच्या पाणी आणायचं आहे. आपण ज्या भागामध्ये सर्वे केला आहे तिथे सतरा ते अठरा ठिकाणं अशी आहेत तर मिनिमम कमीत कमी एका पन्नास ते शंभर मीटरच्या बंधाऱ्यामध्ये खूप मोठ्या स्वरूपात पाणी साठा होऊ शकतो. उदाहरणार्थ आपला जर एक कुडशेत घेतला किंवा माहुली भागातला माहुली भाग आणि भारंगी नदीवरचा आणि चोड नदीवरचा वरचा तुमचा हवाळ्याच्या बाजूला जो भाग आहे त्या दोन्ही भागामध्ये मोठे बंधारे येऊ शकतात. एका बंधाऱ्यामधून पंचवीस ते तीस मिनिमम गावांना शेतात पाणी मिनी कॅनल मार्फत येऊ शकतं. शेतात पाणी आलं तर बोरवेलला येणार, विहिरीला येणार, आपोआप माय भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं गोडाऊन झोन आणणार. आज आपल्याकडे हायवे आहे, रेल्वे आहे, त्यानंतर समृद्धी हायवे आहे, मध्ये लेणार मार्गे कर्जतला जाणारा मुरबाड मार्गे सेंट्रल हायवे आहे, पाच पाच सहा सहा धरणं आहेत, पण हा तालुका तसाच ताणलेला आहे. जर इथे गोडाऊन झोन आला तर इथल्या शेतकऱ्यांना जागा विकायला लागणार नाही, जागा नावावर राहतील, त्यांना डिपॉझिट्स मिळतील, त्यांना कामं मिळतील, त्यांना भाडं चालू होईल, सातबारा स्वतःच्या नावावर राहील. आणि मग खऱ्या अर्थानं जो भिवंडी पट्ट्यात जो गोडाऊन झोनचा विकास चालू आहे, लॉजिस्टिक ज्याला आपण म्हणतो, तो खऱ्या अर्थाने होईल. चौथा आपल्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की अतिशय चांगल्या प्रकारचे रस्ते का जे या पन्नास वर्षात हे देऊ शकले नाही. आज आसनगाव रेल्वे स्टेशनला गेलं, काय अवस्था आहे जाताना रस्त्याची, स्टेशनची काय अवस्था आहे, बस स्टॉपची काय अवस्था आहे. आज आपण ज्या जो कारभार महसूल विभागातून चालतो, पोलीस डिपार्टमेंट मार्फत चालतो, त्या पोलीस डिपार्टमेंट महसूल विभागाची अवस्था काय, अक्षरशः ते ताडपत्रीखाली कारभार करतायत जनता. आणि ही जी अवस्था इथे चांगली सुव्यवस्थित अशी एकच सगळ्याच्या सगळ्या शासकीय कार्यालयांसाठी एकच सुस्थितीतली चांगली इमारत जर इथे असली, रेसिडेन्शियल त्यांची व्यवस्था असली तर कारभार चांगला चालेल. जिथून कारभार चालतो त्याची जर अवस्था गळती असेल तर कसं काय होणार? हा सगळा विषय ह्या पन्नास वर्षामध्ये. त्यानंतर लाईटची अवस्था दीड दीड दोन दोन महिने एखाद्या खेडेगावामध्ये जर लाईट गेली तर ट्रान्सफॉर्मर दीड दीड दोन दोन महिने येत नाही उरल्यानंतर. हीच अवस्था आहे आरोग्य विभागाची. आरोग्य विभाग बघा व्हॅले व्हेंटिलेटरवर असल्यासारखा झाला आहे. आणि या सगळ्या अशा अनेक बाबी आहेत, या सगळ्या जर आपल्याला बदलवायच्या असतील तर पन्नास वर्षात यांनी कोणीच हा विषय घेतला नाही. एक एम I D C आणू शकले नाही, माय भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरवू शकले नाही. या सगळ्या गोष्टींसाठी आपण जे सामाजिक दृष्टीतून जे काम होतं ते करत होतो, पण लक्षात आलं नुसतं सामाजिक करून त्याला एक मर्यादा येणार आहे. लोकशाहीची जर ताकद आपण ताब्यात नाही घेतली तर ह्या मायबाप भगिनीसाठी, आपले तरुण मित्र वर्गासाठी आपण काहीही करू शकणार नाही. आणि त्यासाठी हा निर्णय घेतलाय आणि म्हणून हे संघटन तयार झालंय. या संघटनाचा मूळ उद्देश आहे जनतेतला आमदार, जनतेने निवडून दिलेला आमदार आणि जनतेसाठी कायम काम करणारा आमदार. सुरुवात आपण शहापूर तालुक्यापासून, विधानसभा क्षेत्रापासून करतो. पुढे बाकी सगळ्यांच्या साथीने आपण जिल्ह्यात जाणार, बाजूच्या जिल्ह्यांच्यात जाणार आणि राज्यातही जाणार आहोत. त्या पुढचा विषय बघूयात कसे सगळे साथ देतात त्या पद्धतीने होईल. माझी सगळ्यांना पत्रकार बंधूंना आणि सर्व जनतेला आपल्यामार्फत हात जोडून नम्र विनंती असेल की आपण स्वतः हे प्रश्न हातात घेण्यासाठी सगळ्यांनी जर साथ दिली तरच हे सगळेच्या सगळे प्रश्न शंभर टक्के तडीस जातील. आणि ह्या आमदारांकडनं आपण जो निवडून देणार आहोत त्या आमदाराकडनं आपल्या जनतेसाठी जी सगळी कामं करून घ्यायची आहेत ती सर्व कामं जनतेसाठी आपण करून घेऊ याची पूर्ण हमी तुम्हाला मी देतो. आणि सगळ्यांनी मदत करावी, सगळ्यांनी सोबत यावं, सगळ्यांनी जॉईंट व्हावं असं सगळ्यांना हात जोडून विनम्रपणे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बहुजन.
बहुजन विकास सेनेचा.
तुमचे काय राहणार?
छत्रपती शिवाजी महाराज यांना स्मरून सांगतो, या पंच्याहत्तर वर्षामध्ये या शहापूर तालुक्यातील या विधानसभेतील जे प्रश्न सुटलेत नाही, सुशिक्षित बेरोजगारांचे असू देत, एम I D सीचे असू देत, शेतकऱ्यांच्या शेतातल्या पाण्याचे असू देत, त्यानंतर आरोग्य विभागाचे असू देत, माय भगिनींचे असू देत, हे सगळे जे जनतेचे न सुटलेले जेवढे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आज हे संघटन बहुजन विकास सेना म्हणून आपण स्थापन केलेलं आहे. हाच त्याचा मेन उद्देश आहे.
तुम्ही अ, पक्ष स्थापन केला असं नाही वाटत?
नाही आहे, तसा विषय नाही आहे. हे काम ऑलरेडी आपलं दोन हजार पंधरापासून सामाजिक काम आपलं चालूच होतं. आर पी एस प्रतिष्ठानमार्फत आपण सामाजिक काम करत होतो, परंतु सामाजिक प्रतिष्ठानला एक मर्यादा येतात आणि लोकशाहीमध्ये जर तुम्हाला जनतेचे प्रश्न पूर्णतः सोडवायचे असतील तर तुम्हाला लोकशाही स्वतः ताब्यात, तिचे अधिकार ताब्यात घ्यावे लागतील. आणि ह्या पन्नास वर्षात दोन्ही आमदारांनी हे प्रश्न सोडवले नाही, जनतेची खूप अवस्था बिकट आहे आणि या सगळ्या प्रश्नांसाठी म्हणून आपण हा विषय आत्ता ओपन केलेला आहे.
अ, येत्या विधानसभेमध्ये तुमच्या अ, पक्षातर्फे उमेदवार उभा करणार?
शंभर टक्के विधानसभेसाठी, शंभर टक्के शहापूर विधानसभेसाठी आपण उमेदवार देणार आहोत आणि इथूनच सुरुवात करतो आहोत.
यापुढे पक्षाची काय ध्येय धोरणे असतील?
पक्षाची ध्येय धोरणे महत्त्वाची अशी आहे की पक्ष हा विचार आहे सर्व जाती धर्माच्या पंथाच्या बारा बलुतेदार अठरा पगड जाती सगळ्यांना म्हणजे सगळ्या बहुजनांना सोबत घेऊन त्यांचे जे प्रश्न आहेत, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शेती व्यवसायाचे प्रश्न असतील, आधुनिक शेतीचे प्रश्न असतील, त्याच्यानंतर शिक्षणाचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, हे सगळेच्या सगळे प्रश्न तडीस नेण्यासाठीच हाच हेतू या बहुजन विकास सेनेचा असणार आहे.
ओके.